हे आहे काय दिसायले तुम्हाला? हे फुल दिसायले. आता बघा, फुलाच्या मध्यभागी जाऊन उभं राहायचंय. आता मी अशी मध्यभागी उभी राहिले आणि हे आहेत मा बाकीचे काय आहेत, हे सगळे अंक आहेत. काय आहेत? पाकळ्यांमध्ये आपण अंक लिहिलेत. आता मी ज्या अंक जो अंक तुम्हाला सांगेल त्या अंकावर तुम्हाला उडी मारायची. मी सांगितला, तुम्ही सांगा मला कोणत्या अंकावर उडी मारू?
सतरा, बारा, चौदा, एकोणीस, तेरा, तेरा, पंधरा,
बाबा लयच उड्या मारायला लावल्या बाबा मॅडमला. पण मज्जा वाटायली ना, खूप मजा वाटायली. मला मजा वाटायली म्हणजे तुम्हाला पण किती वाटणार मजा. चला मग हा मजेशीर खेळ खेळायचा आपण सगळ्यांनी. शाबास. चला आता आपण ना ज्याला येतच नाही त्यांना अगोदर थांब. अं, चल तू मार उडी चौदावर. बरोबर मारली की टाळ्या वाजवायच्या. तू उडी मार सतरावर. अं, तू उडी मार एकोणीसवर. छान. तू था आता थांब तू. हा आता मी सांगते ज्याला येत नाही त्यांना. थांबा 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 थांबा, मी सांगणार तुम्ही नाही. हा मला माहिती ना हिला येत नाही ना, तर ओरिजिनल हिला आता आलं पाहिजे. मागं सरक तू, तू पण मागं सरक रे, इकडे उभा राहायचं आणि लक्ष द्या इकडे बघून. इकडे बघायचं, तुम्हाला सुद्धा उड्या मारायच्यात नाही तर. दप्तर काढा, दप्तरावर पाय देऊ नये असं उभा राहायचं आणि इकडे बघायचं सगळ्यांनी. हा तू उडी मार तेरावर. तेरा तेरा आहेत ते नाही नाही बघा ही काय करायला लागली, कशावर पण उडी मारायली, कारण तिला काय आहे अंक ओळख नाही. ती कशावर पण मारायली उडी, म्हणजे तिची उडी चुकली. आणि चुकलेल्या उडीला टाळी वाजली का आपली?
नाही.
अं, कधी टाळ्या वाजवायच्यात आपल्याला? बरोबर उडी आली तरच आपण टाळ्या वाजवणार. चल आता बघा बरोबर उड्या मारणाऱ्यांना. हा ये चल, बरोबर असेल तरच मारायची आपण. हा कारण आपल्याला शिकायचंय ना, ज्याला छान उड्या मारता येतील त्याला चान्स भेटणार. तू मार चौदावर उडी, लगेच जागेवर यायचं. तू मार पंधरावर उडी. तू मार तेरावर उडी, तेरा जागेवर जायचं. तू मार अकरावर उडी. तू मार सतरावर उडी. छान झालं, खूप छान, शाब्बास. आता ह्याला देते मी चॉकलेट.
नाही नाही, तुम्हाला कशामुळं, ज्यांचं झालंय त्यांना चॉकलेट भेटणार आहे ना. धर रे तुला कुठेच चॉकलेट. हा, आता आता काय करूया आपण, अंक हे आकडे मोडूया. हे चॉकलेट तर हातात. आपण काय करूया आता, ह्याच्यापैकी सगळ्यांना येतात अंक ओळखता? हे सगळ्यांना अंक ओळखता येतात? पहिलीच्यांना कोणाला येतात का अंक ओळखता हे? चल तू ये, ट्राय करूया. हा चल चल उभी राहा मध्यभागी. हा आता तू मार बारावर उडी, बारा. अरे वा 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 वा, छान. जागेवर यायचं, परत उडी मारून जागेवर यायचं. तू इथं ये रे, इथं उभा राहा, तू इथं उभा राहा, तू असं इथं उभा राहा, तू इथं आणि तू इथं. तू मार तेरावर उडी, तेरा तेरा मार ना, बघ ना तेरा कुठे येतं, बघायचं मारायची उडी, सगळं फिरून बघायची की तू कुठे तेरा.
इकडे फिरती.
पहिलीची असून तिने एक अंक बरोबर ओळखला. हा इकडे आहे तेरा, इकडे बघ माग, हे बघ, हे एक दशक तेरा इथं आहे. छान, जा जाग्यावर, जाग्यावर जा, जाग्यावर जा. हा तू आता उडी मार अकरावर, अकरा कुठे आहेत बघ, आणि अकरावर उडी मारायची. मारा अकरावर उडी, मारा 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 मार, बरोबर आहे, थांब मारू दे, मार ना मार ना, भिवू नको भिवू नको. कोणता अकरा आहे? ती नवीन आहे ना, तिने जरी चुकलं तरी काही हरकत नाही, कारण तिला शिकायचंय. तिला दहा पर्यंतचेच अंक आहेत, परंतु तिला वाटलं की ह्या फुलामध्ये पण आपण उड्या माराव्या आणि ती मारायला लागली. तिचं अभिनंदन, खूप छान छान बाळा. जागेवर जा, तू ये ग, तू ये. हा बस जागेवर, तू उभा राहा तिथं जागेवर. तू मार अकरावर उडी मार, अकरा. शाबास, मारली की तिनं. ही आमची पहिलीची कोण आहे, काय नाव आहे तुझं?
श्रिया.
हा श्रेया.
श्रिया.
पहिलीच्या श्रेयानी एक उडी बरोबर मारली. आता श्रेया मार बारावर उडी मार, बारा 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 बारा. टाळ्या नाही पडल्या म्हणजे उडी चुकली. कुठे आहेत बारा बघा, फिरा फिरा फिरून बघा, मारा मारा, हा मार ना, छान. आता मार पंधरावर उडी मार, पंधरावर, पंधरावर उडी मारायची. नाही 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 नाही, मार, छान. पहिलीची आहे पण तिचा आत्मविश्वास छान आहे बघा. आता मार सोळावर उडी मार, सोळा मार, तसं दाखवायचं नाही, डायरेक्ट मारायची. छान. आता मार चौदावर उडी मार, चौदा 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 बघ ना कुठे आहेत, फिरून बघायचं, चौदा. शाबास, छान. आता मार सोळावर उडी मार, सोळा सोळा कुठे, सोळा. नाही नाही, कशावर पण पाय नाही द्यायचं, आउट होते मग. नीट बघूनच उडी मारायची, नाहीतर आउट. नाही. छान छान, हिच्यासाठी टाळ्या वाजवा, बसा खाली. तिनं ऐका ना, श्रेयानी काय केलं आहे, प्रयत्न चांगला केलाय, बरोबर एक नाही? असं सरळ उभे राहा ना, इकडे सरकून असं सरळ इथं उभे राहा आणि टाळ्या वाजवायच्या बरं का, झालं तर. हा, अशा टाळ्या वाजवायच्या, सरळ उभे राहा, असं सरळ उभं राहा असं. हा, तर खूप छान प्रयत्न केलाय बघा त्यांनी. आपण काय करूया ह्यांच्यासाठी, खडू आणणार आहे तिथला आणि पु-, पुसायचं पण आणा, डस्टर पण आणा. आणते ते सरळ उभं राहायचं तुम्ही इथल्या मुलांनी. दप्तर उचल ग पायाखालचं, हा द्या. आपण काय करू आता, पुढचा अंक घेऊया. बोलायचं नाही पुढं बघा, जेवढं लक्ष देताल तेवढं हुशार होताल, हाय की नाही? नजर हाटी,
दुर्घटना घटी.
हा <laughs> पकड हे, टाळ्या वाजवा. चला आता ह्या उड्या कोण मारतय? थांबा मी सांगते त्यांनी मारायच्या उड्या, थांबा. हा समर्थ, समर्थ, समर्थ मार तू बावीस वर उडी, उडी बरोबर आली की टाळ्या. समर्थ मार पंचवीस, पंचवीस, हा लगेच जागा. समर्थ मार सत्तावीस, बरोबर. टाळ्या जोरात पाहिजेत का नाही? समर्थ तेवीस, थांबा तेवीस, तेवीस, पटकन उडी मारली नाही तरी आउट. हा समर्थ अठ्ठावीस, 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 एकोणतीस, एकोणतीस, शाबास. तीस, शाबास. हा छान. आता एक मुलगा एक मुलगी, चल ग तू, तू मार आता सत्तावीस, सत्तावीस वर उडी मारायची, छान. पंचवीस, शाबास. तेवीस, तेवीस, अठ्ठावीस, मज्जा वाटायली का? एकोणतीस, किती मजेशीर खेळ आहे, है ना? मजा वाटली का नाही तुला? म्हणजे तुम्हाला कशावर उडी मारायची ते आपल्याला अंक ओळखावं लागायला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावर उडी मारली तरच टाळी वाजणार आहे, म्हणजे बरोबर उडी असेल तरच काय होणार आहे मुलांना, टाळी वाजणार आहे, है ना? छान, बस खाली. आता एका मुलाला आ, नाही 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 मी सांगते त्यांना. हा संदीप, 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 संदीप मार तीस, तीस वर उडी मार, छान. ए तीस वर पुसून टाकशील ना, अलीकडे मारायची उडी, अंकावर नाही मारायची, त्याच्या घरात मारायची अंकाच्या. मार एकवीस, छान. संदीप सत्तावीस वर मार, सत्तावीस. बघू द्या त्याला, अंक दिसला पाहिजे बघा पुढा. अठ्ठावीस वर मार उडी. चिमणी अंक दिसला पाहिजे. आता मार एकोणतीस, तेवीस, तेवीस, तेवीस कुठे बघा, तेवीस. छान. संदीपसाठी टाळ्या वाजवा. हा, आता तू शिवकन्या. हे आता कुणी संदीपला चॉकलेट मिळालं. आणखीन कोण होतं? हा, तुला पण चॉकलेट मिळालं. समर्थ, समर्थला पण चॉकलेट मिळालं. उड्या बरोबर मारल्या की चॉकलेट. तू मार अठ्ठावीस. छान. टाळ्या नाही वाजल्या बाबा, मला नाही आवडलं तुमच्या टाळ्या वाजवायचा प्रकार. छान, लक्ष पाहिजे प्रत्येकाचा. बरोबर मारली का तिनं. आता मार पंचवीस वर उडी. छान. सत्तावीस वर मार उडी. छान, लगेच जागेवर जायचं. तीस वर मार उडी, लगेच जागेवर. बावीस वर उडी. अठ्ठावीस, पंचवीस, सत्तावीस, सत्तावीस, एकवीस, तेवीस, बावीस. खूप छान. आवडला सगळ्यांना खेळ? आता हे जेवढे अंक दिलेत का फुलामध्ये ते सगळे अंक तुम्ही अंकात लिहायचे आणि अक्षरात पण लिहून टाकायचे. आणा वही पेन आणि बसा लिहायला. चला चॉकलेट घे ग.